सन्माननीय सदस्य श्री Samadhan Autade.
अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्यावर या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील सन 2005 नंतर कायम सेवेत असताना मृत्यू पावलेल्या कामगाराच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन व मृत्यू उपदान संदर्भात वित्त विभागाच्या शासन निर्णय क्रमांक रानियो 2022 प्रकर 34 सेवा 4 दिनांक 31 मार्च 2023 निर्णयानुसार अनुज्ञेय केलेले आहे. सदर निर्णयाबाबत याबाबतची अंमलबजावणी करण्याचे अधिकार त्या त्या विभागाला दिले आहेत. शासन निर्णयानुसार शासनाच्या इतर विभागाने आदेश निर्गमित केलेले आहेत, परंतु नगर विकास विभागाने अद्याप सदरचे आदेश निर्गमित केलेले नाहीत. याबाबत तत्कालीन मुख्यमंत्री महोदय यांनी बैठक घेतली असता त्यात विस्तृत चर्चेनुसार सदरच्या शासन निर्णयानुसार नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या देखील लाभ असल्याचे नमूद करण्यात आलेले होते. तरी देखील आजपर्यंत नगर विकास विभागाने शासन निर्णयानुसार अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. तरी शासनाने तात्काळ सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील सन 2005 नंतर कायम सेवेत असणारे मृत्यू पावलेल्या कामगाराच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान प्रदान करण्याबाबत स्वतंत्र आदेश निर्गमित करावे, अशी मी मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे करीत आहे.